Hello friends, welcome to M S R T C Tigers channel. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ चंद्रपूर मार्फत शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिपकरिता एक बंपर भरती निघाली आहे. एकूण एकशे सत्त्याण्णव पदे आहेत आणि सविस्तर स्टेप बाय स्टेप पूर्ण जाहिरात बघूया. पण त्याआधी M S R T C related genuine अपडेट्सकरिता चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. तर सदर जाहिरात ही एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी पब्लिश झालेली आहे. आपण व्हिडिओ थोडासा उशिरा बनवत आहोत कारण तेवढा वेळ भेटत नाही आजकाल व्हिडिओसाठी. विषय सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या सत्राकरिता एका वर्षासाठी कार्यशाळा शिकाऊ उमेदवारांची ऑनलाईन प्रक्रियेद्वारा प्रशिक्षणार्थी म्हणून भरतीबाबत. तर मित्रांनो, ही वेबसाईट आहे ॲज it is इथं नोट केलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. पण रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला M S R T C Chandrapur हे सर्च करायचं आहे, जेणेकरून तुमचं पर्टिक्युलर चंद्रपूरकरिता अप्लाय होईल. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला M S R T C Chandrapur search करायचं आहे आणि तिथून अप्लाय करायचं आहे. ज्या उमेदवारांनी M S R T C Chandrapur या स्थापनेकरता ऑनलाईन अप्लाय केले आहे त्या उमेदवारास या कार्यालयातील शिकाऊ उमेदवारी उमेदवारीकरिता विहित नमुन्यातील छापील अर्ज भरण्याकरिता दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस ते तीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत शनिवार रविवार या सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी पंधरा पॉईंट तीस या वेळेत विभागीय कार्यालय महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ तुकुम चंद्रपूर येथे रजिस्ट्रेशनची झेरॉक्स प्रत सादर करून संपर्क साधण्याच्या सूचना देण्यात याव्या. तर लास्ट डेट आहे तुमची तीस तारीख म्हणजेच तीस डिसेंबर आणि दुपारी चौदा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज देऊ शकता. त्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत एक ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तो ऑफलाईन फॉर्म तुम्हाला M S R T C Chandrapur येथील विभागीय कार्यालय म्हणजेच डिव्हिजन ऑफिस येथे भेटणार आहे. आणि जे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते बघून घ्या. अर्जदाराने अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटो, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, जन्मतारखेचा दाखला, I T I सर्व गुणपत्रिका तसेच मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला, आधार कार्ड इत्यादीप्रमाणे झेरॉक्स प्रत जोडावे. आणि डी डी तुम्हाला जर तुमची ओपन कॅटेगरी आहे तर पाचशे नव्वद रुपये आहे आणि जर तुम्ही कास्टमध्ये आहे तर दोनशे पंच्याण्णव रुपये तुम्हाला डी डी या ठिकाणी लागणार आहे. आणि डी डी बनवताना तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे, M S R T C fund account Chandrapur याच नावानं डी डी तयार करायचं आहे. आणि दुसरी एक विशेष गोष्ट म्हणजे डी डी काढताना तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्याच्या आतच काढावं लागेल. असं नाही चालणार की तुम्ही इतर कोण्या जिल्ह्यात डी डी काढून याच नावाने डी डी काढून आणला आणि इथे सबमिट केला तर तो डी डी ग्राह्य धरल्या जाणार नाही, तो डी डी तुम्हाला परत काढावा लागेल. यामुळे डी डी काढताना एवढं लक्षात घ्या की चंद्रपूर जिल्ह्यात कुठेही तुम्ही हा M S R T C fund account Chandrapur या नावाने डी डी काढायचा आहे.
त्याच्यानंतर तुमचं जे सिलेक्शन आहे तर ते मुलाखत प्रक्रिया रद्द केलेली आहे आणि तुमची जी निवड होणार आहे ती गुणवत्ता यादीनुसार होणार आहे. त्याच्यानंतर मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र द्वारा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या सूचनेनुसार शिकाऊ उमेदवाराची निवड करताना चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातील उमेदवारांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तसेच जे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातले कॅन्डिडेट आहे त्यांना प्रिफरन्स देण्यात येणार आहे. शिकाऊ उमेदवारी सुरू होण्यापूर्वी निवड झालेल्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेईल घेण्यात येईल व त्यात पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना शिकाऊ उमेदवारी करता येईल. शिकाऊ उमेदवारांची नेमणूक विभागीय कार्यशाळा व आगार कार्यशाळा या दोन्ही ठिकाणी करण्यात येईल. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला वैद्यकीय तपासणी म्हणजे सिव्हिल सर्जन करून तुमचं मेडिकल होणार आहे आणि मेडिकल झाल्यावर तुम्हाला एकतर कार्यशाळा किंवा डेपो या दोन्ही ठिकाणपैकी कुठेही देता येणार आहे. हे तर तुमची डेट आहे, वीस तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहे आणि तीस तारखेपर्यंत तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर समोर बघूया, पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो ज्या कॅन्डिडेट्सना जालना जवळ पडत असेल तर नुकतीच जालना विभाग आणि सातारा विभागची सुद्धा जाहिरात आलेली आहे. जालना येथील जाहिरातची लिंक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे, आपण बघू शकता. तसेच सातारा विभागाची जाहिरात आपल्या ऑफिशियल इंस्टाग्राम हँडलवर प्रसिद्ध केली आहे. आत्ताच इन्स्टा ओपन करून सर्च करा M S R T C tigers आणि लगेच फॉलो करा. तर रजिस्ट्रेशन प्रोसेस तर आपल्याला समजलीच असेल. पहिले ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानंतर ऑफलाईन फॉर्म आणि सोबत डी डी द्यायचा आहे. डी डीच्या पाठीमागं तुम्हाला स्पष्ट अक्षरात तुमचं नाव, तुमचं ट्रेड हे लिहून द्यायचं आहे. आता बघूया आपण की एकूण किती पदे रिक्त आहेत. तर मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी तुमचं विद्यावेतन राहणार आहे दहा हजार सातशे त्र्याण्णव रुपये, एकूण एकशे दोन पदे आहेत. त्याच्यानंतर दहावी pass, I T I pass आणि यांत्रिक मोटरगाडी याच ट्रेडमध्ये अभ्यासक्रम पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे मोटर व्हेकल बॉडी बिल्डर म्हणजे शीट मेटल, त्याचं मा प्रतिमहा तुम्हाला मानधन असणार आहे नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये, एकूण तीस पदे. इथून पुढं तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे ती सगळ्यांसाठी कॉमन राहणार आहे, त्यामुळे परत परत वाचायची गरज नाही. त्याच्यानंतर आहे ऑटो इलेक्ट्रिशियन एकूण वीस पदे, वेल्डर एकूण पंधरा पदे, पेंटर जनरल एकूण आठ पदे. त्याच्यानंतर आहे मेकॅनिक डिझेल, त्याचे आहे एकूण सतरा पदे आणि यांत्रिक यांत्रिकी प्रतिशन सॉरी प्रशीतन व वातानुकूलीकरण म्हणजेच ए सी रिलेटेड कामं, तर याच्यासाठी तुम्हाला I T I येथील यांत्रिकी प्रतिशन व वातानुकूलीकरण अभ्यासक्रम परीक्षा पास वोकेशनल अभ्यास पूर्ण असणे गरजेचं आहे.
यांत्रिकी पदाकरिता फक्त सरकारमान्य I T आयचे प्रमाणपत्र, वोकेशनल अभ्यासक्रम ग्राह्य धरण्यात येईल. यापूर्वी ज्यांनी राज्य परिवहनमध्ये किंवा इतर ठिकाणी शिकाऊ उमेदवारी पूर्ण केली असेल किंवा सध्या करीत असेल त्यांनी अर्ज सादर करू नये. अप्रेंटिसशिप जे आहे तुम्हाला लाईफमध्ये एकदाच करता येईल, त्यामुळे याच्या आधी जर कोणी अप्रेंटिसशिप केलेली असेल तर त्यांना अर्ज करता येणार नाही. उमेदवाराचे वय अठरापेक्षा कमी आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. डी डी तर तुम्हाला माहिती आहे. आणि तीस तारीख ही तुमची शेवटची डेट आहे. I hope तुम्हाला सगळं काही समजलं असेल. जे नाही समजले ते तुम्ही कमेंट करून बिंदास विचारू शकता. मला जर ही चंद्रपूर विभागाच्या जाहिरातची पी डी एफ फाईल हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकून देईन, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. त्या व्यतिरिक्त आणखीन महत्त्वपूर्ण अपडेट्सकरिता stay connected to M S R T C Tigers channel. Thank you, धन्यवाद.